बघा मित्र, कसं मस्त वातावरण आहे. सूर्यनारायण इकडे आता हळूहळू ढगामागे लपलेले आहेत. हळूहळू जर थोडा प्रकाश पडलेला आहे, पाऊस थांबलेला आहे. सांगा मित्र. आणि असेच आपले छान छान लाईव्ह आपण सकाळी सकाळी घेऊन येत असतो, जेणेकरून आपला मूड फ्रेश व्हावा, एक मस्तपैकी तुमच्याशी सकाळी सकाळी वार्तालाप व्हावं, ह्या दृष्टीने, ह्या हेतूने आम्ही लाईव्हवर येत असतो. सकाळशी गुड मॉर्निंग म्हणत असतो, जेणेकरून तुम्हाला पण एनर्जी येते, आम्हाला पण एनर्जी येते. आणि आमचा व्हिडिओ काढायची वेळ असते, आम्ही दुपारी 12:30 वाजता व्हिडिओ काढतो, नाहीतर मग संध्याकाळी 4:30 वाजता. त्याच्या आधीमध्ये आमचे सगळे शेतीमधली जे कामं असतात ते आमचे आजीदादा आणि शिल्पाताई करत असतात. खूप कष्टाळू शेतकरी जोडी आहे मित्र. त्यांचे नुकतेच 100K पूर्ण झालेले आहे, बटन आलेले आहेत. आमचे दुसरे सहकारी आहेत श्वेताजीत, हे पण जोडी आहे, शेतकरी जोडी आहे. आणि दोन्ही शेतकरी जोडींनी ह्या आठवड्यामध्ये सिल्वर बटन मिळवलेलं आहे आणि फार अभिमान वाटतो मित्र. असे शेतकरी जोडींनी शेती यूट्यूबवर प्रेक्षकांशी एवढं प्रेम दाखवलं त्यांनी आणि प्रेक्षकांनी त्यांच्यावर पण प्रेम दाखवलं. एका दोन्ही शेतकरी जोडींना त्यांनी सहकार्य केलं. दोन्ही शेतकरी जोडी आहेत, अजय डॉट शिल्पा हे बारामतीचे आहेत आणि श्वेता आणि जीत, त्यांच्या मिस्टरचं नाव आहे रणजित, म्हणून त्यांचं चॅनलचं नाव आहे श्वेताजीत. दोन्ही चॅनलला सिल्वर बटन मिळालेलं आहे आणि दोन्ही चॅनलला माझा सपोर्ट आहे मित्र. आणि आत्ता नाही, गेले एक 8 महिने झाले मी त्यांना त्यांचा फॉलोअर आहेत, मी ते माझे फॉलोअर आहेत. मेसेज वाचतो चला. शुभ सकाळ काका, श्री श्री स्वामी समर्थ. सोनबाई आलेले आहेत, आमच्या आजीदादा आलेले आहेत. धन्यवाद ताई, लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हो, ते <laughs> त्यांचंच घर आहे बघा हे. <laughs> आमचे लाडू अभ्यास करत आहे, शाळेत जाणार आहे आता. आणि मस्त की प्रकाश पडलेला आहे. चला मित्र, आपण मेसेज वाचूया. हाच रस्ता आहे, ह्या रस्त्याने मी येत असतो. ह्या रस्त्याने आलो की इकडे आमच्या आजीदादांचं घर आहे, इकडे शेती आहे. चला मित्र, आपला लाईव्ह असेल 11 वाजता, 11:30 वाजता आपला लाईव्ह असतो, 11 11:30च्या दरम्यान. आणि संध्याकाळी 4:30 वाजता आपला लाईव्ह असतो, 6:30 लाईव्ह असतो आणि रात्री 9 वाजता. नक्की लाईव्हवर या मित्र. आता पुढे गेले की रेंज जाईल म्हणून मी एका जागी थांबलेलो आहे. बघा किती मस्त वातावरण आहे. मेसेज वाचतो मित्र, मला बाहेर आली जरा वाचता येत नाही, मेसेज वाचतो मित्र. राम राम काका, राम राम, राम राम, राम राम दादा.
सोमेश्वर दादा, धन्यवाद. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, राम राम. ओ रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्र. धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलवर मित्र. हे आपलं स्टाईल आहे, लोगो आहे Marathi one man show आणि अजय डॉट शिल्पा ब्लॉग आपला फॅमिली चॅनल आहे. दोन्ही चॅनल आपले कॉमेडी चॅनल आहेत मित्र. नक्की चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही व्हिडिओज काढले की नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपला लाईव्ह चालू झालं की नंतर तुम्हाला लाईव्हचं इंडिकेशन मिळेल, जेणेकरून तुमचं आमचं कॉन्टॅक्ट राहील आणि आम्हाला तुमच्याशी छान गोड गप्पा मारता येतील, तुमचे छान छान मेसेज आम्हाला वाचता येतील. हो, छान मेसेज आले की छान वाचायला येतं मित्र. छान छान मेसेज असतात आपल्या लाईव्हवर आणि छान छान लोकं आहेत, तुमच्यासारखी सोन्यासारखी लोकं आहेत. हो, हिरवीगार लोकं आहेत मित्र. सॉरी सॉरी मित्र, <laughs> हिरवीगार मित्र आहे. बोलता बोलता हा बॅक कॅमेरा फ्रंट कॅमेरा करायला लागतो मित्र. चला मित्र, आपला चहा झालेला आहे. आता मस्तपैकी फ्रेश व्हायचं आहे आणि मस्तपैकी नाश्ता करायचा आहे आणि आपल्याला गावात जायचं आहे दूध टाकायला. अजय दादा बरोबर मी जात असतो, इकडे आलो की त्यांच्याबरोबर राहत असतो, त्यांच्याबरोबर व्हिडिओ काढत असतो. हो, साथी हात बडाना, साथी हात बडाना आती रे. हो, सोमेश्वर मुसळे दादा धन्यवाद तुम्ही लाईव्हवर आल्याबद्दल. अजय डॉट शिल्पा लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. सचिन कुमार लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. राजू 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 सांगले लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. संगीताताई लाईव्ह.